श्री स्वामी समर्थ. रोज तुळशीला पाणी घातल्याने काय होते याबद्दल भगवान श्रीकृष्णांनी आपली बहीण सुभद्रा हिला एक कथा सांगितली. एकदा भगवान श्रीकृष्ण आणि सुभद्रा द्वारकेला आले होते. तेव्हा सुभद्रेने पाहिले की रुक्मिणी माता तुळशीला पाणी घालत होती. तेव्हा सुभद्रेने आपल्या भावाला म्हणजे श्रीकृष्णांना विचारले की तुम्हाला तुळस इतकी प्रिय का आहे? तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, होय सुभद्रा, तुळशी भगवान श्रीहरीची प्रिय आहे. तिची रोज पूजा केली आणि पाणी घातले तर आपले सारे दुःख आणि पाप दूर होतात, तसेच मृत्यूनंतर देखील मुक्ती मिळते. तेव्हा सुभद्रा म्हणाली की खरंच तुळशीमध्ये एवढी शक्ती आहे का? तेव्हा भगवान श्रीकृष्ण हसत म्हणाले की होय, मी तुला तुळशीची एक अत्यंत पवित्र कथा सांगतो, ती पूर्णपणे ऐक. स्वतः भगवान शंकरांनी माता पार्वतीला ही कथा सांगितली होती. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अवंतिका राज्यात एक ब्राह्मण दाम्पत्य राहत होते. ते भगवान शंकराचे भक्त होते. मात्र त्या ब्राह्मणाची पत्नी ही श्रीहरीची भक्त होती. त्यामुळे त्यांच्या यावरून नेहमी मतभेद होत असत. परंतु त्यांच्या या भांडणात त्या ब्राह्मणाची पत्नी जिंकत असे. असेच काही दिवस गेले. एकदा ब्राह्मण दुसऱ्या गावात पारायण कथा सांगण्यासाठी गेला आणि येताना त्याने पाहिले की दोन राज्यामध्ये कोणत्या का तरी कारणावरून युद्ध सुरू झाले होते. ब्राह्मण कसा तरी आपला जीव वाचवून घरी आला, परंतु त्याच्या मागे एक सुंदर स्त्री त्याच्या घरी आली. तिने ब्राह्मणाच्या पत्नीला व त्याला त्यांच्या घरात राहून देण्यास विनंती केली. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, सुभद्रा, खरे तर ती एक वेश्या होती. ती त्या राज्यातील अत्याचारांना कंटाळून ती ब्राह्मणामागे आली होती. ब्राह्मण पती पत्नी दोघेही खूप चांगले होते. त्यांनी तिला आपल्या घरी ठेवले. तिला आपल्या मुलीसारखे प्रेम केले. ती देखील त्यांच्याबरोबर राहू लागली. ती देखील रोज तुळशीला पाणी घालत होती, तसेच रोज पूजा पाठ करत होती, मंत्र जप करत होती. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, एकदा ब्राह्मण काही कार्यासाठी घराबाहेर गेला होता. तेव्हा ती वेश्या आणि ब्राह्मणाची पत्नी दोघीच घरी होत्या. ती आपले सर्व मागील जीवन विसरून गेली होती. मात्र एक सैनिक तिला सापडण्यासाठी नेमके त्याच घरी येतो. मात्र ती वेश्या सैनिकाबरोबर जात नाही. ब्राह्मण पत्नी देखील तिला जाऊ देत नाही. त्यामुळे तो सैनिक त्या दोघींना देखील मारून टाकतो. ब्राह्मण पत्नीला स्वर्गाची प्राप्ती होते आणि वेश्येला नरकात जावे लागते. तिथे तिला तिच्या पापाच्या सर्व भयानक यातना दिल्या जातात. परंतु हे आपले पापकर्म आहे हे समजून ती वेश्या सर्व सजा स्वीकारते.
जेव्हा तिला गरम तेलात टाकले तेव्हा ते तेल गार झाले. हा चमत्कार यमराजाने पाहिला. त्या वेश्येने भगवान श्रीहरीचे स्मरण केले. श्रीकृष्ण म्हणतात, आणि सुभद्रा, भगवान श्रीहरी स्वतः तिथे प्रकट झाले आणि त्यांच्याबरोबर आणखी देवताही होत्या. तेव्हा भगवान श्रीहरी यमराजाला आणि सर्व देवतांना तुळशीला पाणी घालण्याचे महत्त्व सांगतात आणि तिने केलेल्या तुळशी पूजाचे महत्त्व तसेच मंत्र जप केल्यामुळे तिची सर्व पापातून मुक्तता झाली आहे हे देखील सांगतात. त्यामुळे ती वैकुंठाला प्राप्त झाली आहे. श्रीहरी म्हणतात, जो कार्तिक महिन्यात श्रीकृष्णांना तुळशीपत्र अर्पण करतो त्याला 100 गाय दान केल्याचे पुण्य प्राप्त होते. ज्या मनुष्याला पुत्र नाही त्याला पुत्र मिळतो. रोगी रोगमुक्त होतो. पापी मनुष्य सर्व पापांपासून मुक्त होतो. ज्या प्रकारे देवी लक्ष्मीमुळे वैकुंठामध्ये ऐश्वर प्राप्ती होते तसेच वैकुंठामध्ये तुळशीमुळे पतिव्रता प्राप्त होते. पृथ्वीवर ज्या ठिकाणी तुळशीचे रोप असते तिथे नकारात्मकता वास करत नाही, ते स्थान पवित्र होते. तुळशीला पाणी घातल्यामुळे सर्व पापांचा नाश होतो. श्रीकृष्ण म्हणतात, हे सुभद्रा, तुळशी समान कोणतेच अन्य पवित्र झाड पृथ्वी तलावर नाही. जी स्त्री तुळशीची नित्य पूजा करते ती नेहमी सौभाग्यवती होते. ज्या मनुष्याच्या मृत्यूच्या वेळेस मुखात तुळशीपत्र घातले जाते त्याला वैकुंठ प्राप्त होते. तुळशीला पाणी घातल्याने घरातील दरिद्रता निघून जाते. तसेच भगवान श्री विष्णू व माता लक्ष्मी त्या घरी वास करतात. तुळशीला तुपाचा दिवा, हळदी कुंकू तसेच फुलांनी पूजा केल्यावर मनुष्याचे अनंत जन्माचे पाप नष्ट होते. तुळशीमध्ये भगवान विष्णूंचा देखील वास असतो, त्यामुळे माता लक्ष्मी देखील स्वतः तिथे येते. तुळशीमध्ये शाळीग्राम ठेवणे देखील शुभ असते. शाळीग्राम हे भगवान विष्णूंचे निराकार रूप आहे. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की या सर्व कारणामुळे तुळशीची पूजा केली जाते आणि मनुष्याचे सर्व पाप या वेश्येने तुळशीची पूजा केल्यामुळे तिचे सारे पाप नष्ट झाले आहे आणि तिला वैकुंठ प्राप्ती झाली आहे. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सुभद्रे, तुला समजलेच असेल की तुळशीला रोज पाणी घातल्याने काय होते. श्री स्वामी समर्थ.